लोकसभा निवडणुकीची धामधूम सध्या सुरू आहे, तर दुसरीकडे दुष्काळाचं भीषण संकट वाढत चाललेलं आहे. दुष्काळामुळे पश्चिम महाराष्ट्रात Mendhpal Samaj कळपांसह मोठ्या प्रमाणावर स्थलांतर करू लागलेला आहे. बारामती, सातारा, माढा, सोलापूर आणि सांगली या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणावर असलेले हे मेंढपाळ लोकशाही प्रक्रियेपासून अजूनही दूरच आहेत. ऐन निवडणुकीत मेंढपाळांचं स्थलांतरणाचं वास्तव मांडणारा हा एबीपी माझाचा खास रिपोर्ट पाहूया.
मी आता बारामती लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या पुरंदर तालुक्यामधल्या एका गावामध्ये आहोत आणि आमच्यासोबत जे मेंढपाळ आहेत ते मूळचे बारामती तालुक्यामधल्या एका गावचे, मात्र चारा आणि पाणी मिळेनासं झाल्यामुळं या त्यांच्या मेंढ्यांना घेऊन हे पुरंदर तालुक्यामध्ये इथं स्थलांतरित झाले. दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. किती मेंढ्या आहेत?
आहे दोनशे.
अच्छा, तुम्ही आणि तुमचे भाऊ?
बंधूच्या दोघांचे आहेत.
होय.
हा, गाव मूर्ती मोडव, बारामती तालुका, पुणे जिल्हा, बारामती तालुका, मूर्ती मोडव गाव आमचं.
गाव कोणतं तुमचं? अच्छा, बारामतीच्या जवळ आहे. बर.
हा, तर आम्ही आता कायम इथंच राहतो.
हम्म.
तर गाव जवळ असल्या कारण इथं बी आपली लोक चांगले, तीस पस्तीस वर्ष या ठिकाणीच नाही पाऊस पडला तर का सगळे हालत चालली.
बर.
ह्या jejuri नगरीमध्ये पस्तीस वर्ष आम्हाला राहतोय. सगळ्या लोकांचे आपले संबंध चांगले आहेत, त्यामुळं लोक बी आपल्याला चांगले आहेत, आपण बी चांगलं वागतो, त्यामुळं आमचा टिकाव होतो.
हम्म. हम्म.
सगळा डोंगर भाग, माळरान भाग, त्यामुळं उन्हाळ्याचा चारा काय राहत नाही.
हम्म.
बरं, मेंढपाळ व्यवसाय आमच्या गावामध्ये भरपूर आहे, त्यामुळं लोक फार मुंबई, पुनवेल, पुन्हा ठाणा, कल्याण, भिवंडी, कोकणामध्ये कुठं रोह्या, अलिबाग ह्या सगळ्या भागात फिरतात.
अच्छा, कोकणामध्ये गेलेली. बर. अच्छा,
हा, मग आता जिथे काय दालोडी, कोथाळं, बेलसर, पुरंदर तालुक्यात बी बहुतेक ठिकाणी इकडं सांगली, सा आपलं इकडं काय
म्हणजे वाट दिसेल तिकडे जाता.
हा वाट दिसेल ते आता घाया गावाला तिकडं आता इकडं.
अच्छा, मतदान किती तारखेला आहे?
हा.
मतदान सात तारखेला आहे वाटतं ना.
होय. मग कसं करणार?
हां, ते आपलं फोन आम्ही पोरं बघतात त्याच्यामुळं.
होय, मग कसं करणार?
हां हं? काय बघू बघू आता काय आपल्याला सवड गावली बकऱ्या कोणतं जायचं.
सात तारखेला मतदानाला हे मेंढपाळ जाऊ शकतील की नाही याबद्दल अजूनही त्यांच्या मनामध्येच साशंकता आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या पुरंदर तालुक्यातल्या त्यातही jejuri जवळच्या एका शेतामध्ये हे कुटुंब या ठिकाणी वास्तव्याला आहे. कुटुंब म्हणायचं तर उघड्यावरचाच हा त्यांचा सगळा संसार आणि पुढं शेतामध्ये त्यांच्या मेंढ्या त्या ठिकाणी आहेत आणि वाट फुटेल तिकडं जायचं, चारा आणि पाणी जिथे मिळेल तिथं थांबायचं हा त्यांचा शिरस्ता. तुम्हाला माहित नाही कोण निवडणूक लढवते मावशी?
नाही नाही, तसलं कशाला आपण जातो हे करायला.
अच्छा,
येऊन जाऊन रान आणि बिराड.
मग मतदान करता का तुम्ही कधी?
आमच्या दोंडीला करतो की आम्ही जाऊन.
होय, पण आता कोण उभा आहे माहित नाही तुम्हाला?
नाही माहिती.
नाही.
तर मी सांगतो आजी, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या दोन प्रमुख महिला उमेदवार आहेत तुमच्या भागामध्ये. मतदान किती तारखेला आहे माहित नाही तुम्हाला?
नाही नाही सांगता येत.
नाही माहित. काय वाटतं आता तुम्हाला? हे सगळं मतदानाचं कार्ड आहे तुमच्याकडं, रेशन कार्ड आहे, काय काय आहे तुमच्याकडं?
रेशन कार्ड आहे, दहा वर्ष झालं आम्हाला चालू, वीस पंचवीस वर्ष झालं चालूच नाही आमचं रेशन कार्ड.
का बरं, काय झालंय?
काय त्याला झालाय वायो म्हणते तिथं तुम्हाला राशनच नाही.
होय. मग आता हे सगळं जे आहे ते म्हणजे तुम्ही विकतच आणता हे सगळं म्हणजे?
म्हणजे काय ठीक आहे, कुठलं काही आम्हाला हे नाही.
अच्छा
काय तेवढं ह्या शेतकऱ्याचं पाणी पित असेल त्या बी ह्या शेतकऱ्याला आम्ही पन्नास हजार रुपये भरतो या.
अच्छा, म्हणजे इथं तुम्हाला उघड्यावरती राहायचे पण पैसे द्यायला लागतायत.
हा.
मतदान किती तारखेला आहे तुमचं माहित आहे का?
नाही, मला सांगताच येत नाही. मी मतदान क- हे- मला सांग हम्म.
उमेदवार कोण आहेत माहित नाही का? आता महिला उमेदवार तर आहेत, सुप्रिया सुळे आहेत, सुनेत्रा पवार आहेत.
आपल्याला मला सांगताच येत नाही.
एकीकडे आपण या निवडणुकीचा इतका सगळा गवगवा होत असताना माध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये पाहतो, मात्र याच्या अगदी विरोधाभासी चित्र आपल्याला मधोमध jejuri बारामतीच्या आसपास पाहायला मिळतंय. या समाज घटकांचं अजूनही हे मेंढपाळ मुख्य प्रवाहापासून किती दूर आहेत आणि कशा स्वरूपाचं आयुष्य जगतायत हे या निमित्ताने तुमच्या समोर ठेवण्याचा हा प्रयत्न होता. कॅमेरामन विजय राऊत, समंदार गोंजारी, ABP Majha, Jejuri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.